नमस्कार. पर्यावरण जाणीव जागृती अभ्यासक्रम, एन्व्हायरमेंटल अवेअरनेस. मी प्राध्यापक डॉक्टर सुनील भोईटे, चांदमल ताराचंद बोरा महाविद्यालय, शिरूर. द्वितीय वर्ष कला, वाणिज्य, विज्ञान आणि संगणकशास्त्र या वर्गांच्या विद्यार्थ्यांसाठी हा विषय कंपल्सरी म्हणजेच आवश्यक असा आहे. विद्यापीठाच्या माध्यमातून या विषयाची परीक्षा होणार आहे. त्याच पद्धतीने महाविद्यालय पातळीवरती देखील ती परीक्षा होणार आहे. दोन भागात असणाऱ्या या परीक्षेचा अभ्यासक्रम आपण समजून घेऊन या अभ्यासक्रमातल्या युनिट वाईज आपल्याला माहिती घ्यायची आहे. दोन पातळीवरती आपल्याला याचा विचार करायचा आहे. एक म्हणजे आपल्याला हा अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे, ही एक पातळी, आणि दुसरी या अभ्यासक्रमाचा माझ्याशी काय संबंध आहे ते देखील आपल्याला समजून घ्यायचं. एखादा विषय आपण शिकतो तेव्हा तांत्रिकदृष्ट्या तो पास होण्यासाठी आपण त्याचा विचार करतो, तर दुसरीकडे या विषयाची मला काय उपयुक्तता आहे याविषयी देखील आपण पाहत असतो. आणि म्हणून त्या दोन्ही पातळ्यांवरती दोन्ही दृष्टिकोनातून आपण या विषयाकडे पाहायचं आहे. त्यामध्ये युनिट 1 आहे पर्यावरण अभ्यासाची प्रस्तावना, Introduction to environmental studies असं म्हटलं गेलेलं आहे. त्यामध्ये प्रस्तावना जी आहे ती प्रस्तावना आपण इथे पाहूया. आपण सर्वजण या पर्यावरणाचा एक भाग आहोत हे आपल्या प्रत्येकाला दररोज अनुभवाला येतं. आपण आपल्या आजूबाजूला जर पाहिलं तर विविध प्रकारचं पर्यावरण आपल्याला दिसून येतं. मानवाच्या सभोवतालची परिस्थिती म्हणजे पर्यावरण असा पर्यावरणाचा अर्थ आपणा सर्वांनाच मान्य आहे आणि दैनंदिन जीवनामध्ये आपण त्याचा अनुभव घेताना दिसतं. शास्त्रीयदृष्ट्या सर्व सजीवांच्या वसतिस्थानाभोवती प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष परिणाम करणाऱ्या घटकांचे भूजैविक दृश्य म्हणजे पर्यावरण होय अशी व्याख्या केली जाते. या व्याख्येचा नेहमीच आपण अनुभव घेत असतो. एकूणच काय तर आपण ज्या पर्यावरणाचा एक भाग आहोत त्या पर्यावरणाशी समरस हे आपल्याला होता आलं पाहिजे. ही जी पर्यावरणाची संकल्पना आहे ती संकल्पना समजून घेत असताना आपल्याला असं म्हणता येतं की पर्यावरण म्हणजे परी अधिक आवरण, म्हणजेच थोडक्यात सभोवतालची परिस्थिती असा अर्थ करता येतो. पृथ्वीवरील प्रत्येक सजीव हा जैविक विविधतेने नटलेल्या या पर्यावरणाचा भाग आहे. सजीव सृष्टीतील विविध घटकांमधील क्रिया प्रतिक्रिया यांचा परस्परांवरील प्रभाव यांचे एकूण स्थितीस पर्यावरण असे म्हणतात. पर्यावरण हे प्राकृतिक व जैविक घटकांचे असते आणि त्याचा मानवासहित सर्व सजीवांच्या जीवनावर व त्यांच्या वर्तनावर परिणाम होत असतो.
लक्षात घ्या की या पर्यावरणामध्ये मनुष्य आहे, मनुष्याबरोबरच इतर प्राणी आहेत, म्हणजेच इतर सजीव सृष्टी आहे, ज्यामध्ये प्राणी असतील, पक्षी असतील, कीटक असतील, सर्प असतील, हे सगळेजण या पर्यावरणाचा एक भाग आहेत. म्हणून त्या दृष्टिकोनातून आपल्याला पर्यावरण ही संकल्पना समजून घ्यायची, माहीत करून घ्यायची आहे. याची जी व्याख्या केली जाते ती व्याख्या फंक आणि वॅगनल्स या दोघांनी सांगितलेली आहे. ती म्हणजे व्यक्ती, जीव अथवा समूह यांचे अस्तित्व व विकास यांच्यावर परिणाम करणारी बाह्य स्थिती, घटक किंवा वस्तू म्हणजे पर्यावरण होय असं ते म्हणतात. हीच व्याख्या इंग्रजीमध्ये आपल्याला अशी सांगता येते, environment means external circumstances, conditions and things that affect the existence and development of an individual organism or group. तर या पद्धतीने एक व्याख्या सांगितली गेलेली आहे. तर दुसरी जी व्याख्या आहे ती जॅकी स्मिथ यांनी सांगितलेली आहे आणि त्यांच्या व्याख्येनुसार असं म्हणता येतं, सजीवांनी अनुभवलेल्या प्राकृतिक, रासायनिक व जैविक परिस्थितीची गोळाबेरीज म्हणजे पर्यावरण. त्यात हवामान, मृदा, जल, प्रकाश, आसपासच्या वनस्पती, सजीवांच्या स्वतःच्या जातीचे अन्य सदस्य तसेच इतर सजीव जातीचे सदस्य यांचा समावेश होतो. पर्यावरणाची स्थिती दिवसाची वेळ, ऋतू, हवामान स्थिती व अन्य घटकानुसार बदलते. हा देखील आपल्या प्रत्येकाला अनुभव आहे. तेच इंग्रजीमध्ये सांगताना असं म्हटलं जातं, environment means the sum of physical, chemical and biological conditions experienced by an organism, including climate, soil, water, light, neighboring vegetation, individual of its own sort and members of other species. Environment conditions vary according to the time of the day, season, weather and other factors. या सर्व गोष्टी ज्या व्याख्येमध्ये सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी आपल्या अनुभवाला येतात. आपण दैनंदिन जीवनात ह्या संपूर्ण अनुभवांचा एक भाग असतो. मग आता या पर्यावरण संकल्पनेचे स्पष्टीकरण आपण जे करतो आहोत ते स्पष्टीकरण आपल्याला या पद्धतीनं करता येतं. पर्यावरण ही जी संज्ञा आहे ती स्थल काल सापेक्ष आहे, म्हणजे इथे असणारं पर्यावरण आणि इतर देशामध्ये असणारं पर्यावरण यामध्ये बदल आहे. आज आपण शिरूरमध्ये जो अनुभव घेत आहोत त्या पर्यावरणाचा दिल्लीमध्ये असणारा अनुभव हा वेगळा असणार आहे. सध्या काही ठिकाणी ढगाळ वातावरण दिसतं तर काही ठिकाणी थंडीचं वातावरण.
म्हणजे आपण स्थलकाल सापेक्ष ही पर्यावरणाची संकल्पना या माध्यमातून मांडतो. पर्यावरण म्हणजे सजीवांच्या सभोवतालची परिस्थिती हे आपल्याला माहीतच आहे की माझ्या आजूबाजूला काय काय आहे, त्या त्या आजूबाजूच्या परिस्थितीचा जो आपण आढावा घेतो ते म्हणजे पर्यावरण असतं. माझ्या सभोवताली खूप झाडं असतात, वनराई असते, शेती असते, तर या सगळ्या गोष्टी म्हणजे पर्यावरण असतं. माझ्या आजूबाजूला प्रदूषण देखील आहे, माझ्या आजूबाजूला अनेक वाईट गोष्टी देखील पर्यावरणामध्ये दिसून येतात, पण ह्या संपूर्ण परिस्थितीचा आढावा आपल्याला घेतला की आपल्याला ते पर्यावरण म्हणून आपण त्याच्याकडे पाहत असतो. पर्यावरणामध्ये भौतिक, जैविक, रासायनिक अशा सर्व घटकांचा समावेश होतो आणि तो अनुभव आपण दैनंदिन जीवनामध्ये घेत असतो. पर्यावरण नेहमी स्थलकालानुसार बदलते असं आपण म्हणतो. उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा हे ऋतू जगभरामध्ये घडत असतात, पण त्याचा अनुभव भारतामध्ये वेगळा येईल, इतर देशांमध्ये वेगळा येऊ शकेल. दिल्लीमध्ये असणारं ऋतुमान हे पुण्यामध्ये वेगळ्या पद्धतीचं असू शकतं, त्याच वेळी कालानुसार ते बदलत जातं. पर्यावरणामध्ये दोन भिन्न प्रकारचे प्राणी वास्तव्य करीत असतील तर त्यांच्यामध्ये स्पर्धा व संघर्ष होण्याची शक्यता असते. हा अनुभव आपल्याला येतो. आजही अशा प्रकारचे संघर्ष अनेक प्राण्यांमध्ये येताना आपल्याला दिसून येतात, कारण तिथे स्पर्धा असल्याचं आपल्याला दिसतं. सजीवांमध्ये नेहमीच उत्क्रांती होत जाऊन पर्यावरणामध्ये देखील त्याचा परिणाम दिसून येतो. पूर्वीचा मनुष्य आणि आजचा मनुष्य किंवा पूर्वीचे निसर्गातील प्राणी असतील, पक्षी असतील, कीटक असतील आणि आज असणारे त्यांचं स्थान यामध्ये नेहमीच उत्क्रांती होत गेल्याचं आपल्याला दिसून येतं. हा आपला सर्वांचा अनुभव आहे. एका सजीवाला पूरक असणारे पर्यावरण कदाचित दुसऱ्या सजीवाला पूरक असू शकत नाही, मग तो सजीव कोणताही असो. हे आज आपण पाहतो. पर्यावरणामध्ये सजीवांच्या संख्येवर नियंत्रण ठेवले जाते. आता हे नियंत्रण कसे ठेवले जाते तर लक्षात घ्या की पर्यावरणामध्ये एका सजीवावर दुसरा सजीव अवलंबून असतो. म्हणजे छोट्या कीटकांना, पशुपक्ष्यांना खाणारे मोठे प्राणी असतात. हे नियंत्रण हे आपोआपच निसर्गानं निर्माण केलेली एक रचना आहे, त्यानुसार ते नियंत्रण होत असताना देखील आपल्याला दिसून येतं. पर्यावरणातील विविध घटकांच्या आंतरक्रियांमधून अनेक रचना निर्माण होतात, त्यांना परिसंस्था असे म्हणतात. परिसंस्था म्हणजे शेती परिसंस्था आहे, जलपरिसंस्था आहे, जंगल परिसंस्था आहे. तर या परिसंस्था देखील या पर्यावरणामध्ये निर्माण होत असतात. पुढे एक प्रकरण आहे, त्यामध्ये आपण या परिसंस्थांचा अतिशय बारकाईने विचार करणार आहोत. परिसंस्थांचे संतुलन बिघडले असता पर्यावरणाचा ऱ्हास होण्याची शक्यता निर्माण होते आणि तो ऱ्हास आज आपल्याला दिसून येतो. आज शेती राहिलेली नाही, जंगल कमी होताना दिसत आहे, तळी कमी होताना आपल्याला दिसत आहेत, धरणांची परिस्थिती वाईट आहे आणि त्यामुळं जलप्रदूषण असेल, नदी प्रदूषण असेल, हवा प्रदूषण आहे, नॉईज पोल्युशन ज्याला आपण म्हणतो, ध्वनी प्रदूषण, हे देखील आपल्या अनुभवाला येतात. का येतात? तर कुठेतरी या निसर्गाचं चक्र बिघडत आहे. मनुष्यानं स्वतःसाठी आवश्यक अशा गोष्टी घेणं काहीच हरकत नाही, पण तो अनावश्यक गोष्टी देखील निसर्गाकडून घेतो आहे. गांधीजी म्हणत असत की निसर्ग सर्वांची गरज भागवू शकेल, पण कोणाचीही हौस भागवू शकणार नाही. माणसं आज हौसेसाठी अनेक गोष्टी निसर्गातून ओरबडत असताना दिसतात. म्हणून या गोष्टीचा म्हणजेच पर्यावरणाचा ऱ्हास होत असल्याचं दिसतं. पुढे पर्यावरणाचा अभ्यास आपण करत असताना तो अभ्यास कशा पद्धतीने केला जातो याविषयी आपण पाहणार आहोत. की पर्यावरणाचा अभ्यास पर्यावरण शिक्षणाच्या माध्यमातून करता येतो असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ते शिक्षण दोन पातळ्यांवरती घेतलं जातं आणि त्यातली पहिली पातळी असते ते औपचारिक शिक्षण किंवा त्यालाच आपण फॉर्मल एज्युकेशन असं म्हणतो. मग या फॉर्मल एज्युकेशनमध्ये राष्ट्राच्या राज्याच्या शैक्षणिक धोरणानुसार शालेय, महाविद्यालयीन व विद्यापीठ शैक्षणिक स्तरावरील अभ्यासक्रमातील विषयांमधून किंवा स्वतंत्रपणे पर्यावरणाचे शिक्षण देता येते किंवा त्या पद्धतीनं आपण शिक्षण घेत असतो. दुसरं आहे अनौपचारिक शिक्षण, ज्यालाच इन्फॉर्मल एज्युकेशन असं म्हटलं जातं. समाजामध्ये आज आपण पाहतो सण आहेत, रूढी आहेत, परंपरा आहेत, स्पर्धा, समारोह, गीत, नाट्य, छायाचित्रे, आकाशवाणी, दूरदर्शन इत्यादी माध्यमातून तसेच संघटना व संस्थांद्वारे पर्यावरणाचे शिक्षण देता येते हे आपण पाहिलेलं आहे. उदाहरणार्थ वनराई या संस्थेमार्फत पर्यावरण संरक्षणासाठी प्रयत्न केले जातात. तसेच उत्तरांचलमध्ये भट व बहुगुण यांच्या प्रेरणेची, बहुगुणा आपण ज्यांना म्हणतो, सुंदरलाल बहुगुणा यांनी एक प्रकारची चळवळ उभारलेली होती, त्याला चिपको आंदोलन असं म्हटलं गेलेलं आहे. तर या प्रकारचे प्रयोग हे अनौपचारिक शिक्षणाच्या माध्यमातून होताना दिसतात आणि ते आपण पाहिलेले आहेत. म्हणून पर्यावरणाचा अभ्यास हा दोन पातळ्यांवरती, दोन माध्यमातून होतोय हे आपल्याला दिसून येतं. त्यानंतर पर्यावरणाची उद्दिष्टे काय आहेत? तर पहिलं उद्दिष्ट आहे जाणीव जागृती. पर्यावरणातील मानवाच्या वाढत्या हस्तक्षेपामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होताना आपल्याला दिसतोय. दिवसेंदिवस त्याची तीव्रता अधिक वाढताना आपल्याला दिसते. मानवाच्या या हस्तक्षेपामुळे निर्माण झालेल्या समस्या सोडविण्यासाठी मानवाने काय कृती केली पाहिजे याची जाणीव निर्माण करून देणे आवश्यक ठरते.
पर्यावरणीय समस्या निर्माण झाल्यानंतर त्या सोडवण्यासाठी शक्ती व वेळ खर्च करण्यापेक्षा समाजामध्ये जाणीव जागृती निर्माण केल्यास पर्यावरणीय समस्यांची निर्मिती रोखण्यास आपण मदत करू शकू. त्यासाठी समाजातील सामाजिक गट, व्यक्ती यांना पर्यावरण व पर्यावरणातील समस्यांची जाणीव करून देणे, पर्यावरण संरक्षणासंबंधी समाजात जागृती निर्माण करणे हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. म्हणून जाणीव जागृती हा घटक या ठिकाणी महत्त्वाचा ठरतो, त्यालाच आपण अवेअरनेस असं म्हणतोय. दुसरं आहे ज्ञान. आपल्या प्रत्येकाला ज्ञान आहे, ते पर्यावरणाविषयी कसं असायला हवं याविषयीचा विचार आपण इथे करणार आहोत. मानवी जीवनाच्या दृष्टीने पर्यावरण आरोग्यपूर्ण राहणं ही आज गरज आहे, ते महत्त्वाचं आहे. त्यासाठी समाजात पर्यावरणातील विविध घटकांचे, त्यांच्यातील आंतरक्रियांचे, पर्यावरणीय समस्यांचे तसेच समस्या निर्माण होण्याच्या कारणांची माहिती देणे आणि पर्यावरणाशी संबंधित मूल्ये आत्मसात करण्यासाठी समाजाला प्रवृत्त करण्याची आज गरज आहे आणि त्यासाठी पर्यावरण शिक्षण हे लोकांपर्यंत पोहोचवावं हे यामागील उद्दिष्ट आपल्याला दिसून येतं. त्यानंतर पुढे आहे वर्तन. पर्यावरणाला पूरक असं आपल्या प्रत्येकाचं वर्तन असायला हवं, यासाठी आपला वर्तन हे देखील एक उद्दिष्ट पाहायचं आहे. सामाजिक वर्तन पर्यावरणाभिमुख होण्यासाठी पर्यावरण संरक्षण व संवर्धनाबाबत समाजात एक निश्चित दृष्टिकोन व मानसिक तयारी करणे तसेच पर्यावरणीय समस्या सोडवण्याबाबत पूर्वग्रह विरहित दृष्टिकोन तयार करणे हे पर्यावरण शिक्षणाचे उद्दिष्ट असलं पाहिजे असं आपण इथे म्हणणार आहोत. विविध प्रकारची कौशल्य आपल्याकडे जर असतील तर निश्चितच आपल्याला या पर्यावरणाला वाचवता येऊ शकेल आणि म्हणून पर्यावरणातील विविध समस्या सोडवण्यासाठी समाजाने स्वतः पुढाकार घेतला पाहिजे. त्यासाठी समस्या नेमक्या कोणत्या आहेत, त्या सोडवण्यासाठी काय करावं लागेल, याबाबत कोणती कौशल्य आत्मसात करावी लागतील, अशी कौशल्ये आपण जर आत्मसात केली तर निश्चितपणे पर्यावरण वाचू शकेल. पर्यावरण वाचवण्यासाठी वृक्षतोड कमी झाली पाहिजे, निसर्गावरती कमीत कमी आपण अवलंबून राहू यासाठी आपल्याला काही स्किल्स निश्चितपणे मिळवावी लागतील. त्या स्किलचा आपला विचार करायचा आहे, ती कौशल्य आपण आत्मसात करायचे हे देखील एक उद्दिष्ट पर्यावरणाचं आपल्या इथे दिसून येतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सहभाग, पार्टिसिपेशन ज्याला आपण म्हणतो, की हा जो निसर्ग आहे त्या निसर्गाला वाचवण्यासाठी आपला सहभाग, प्रत्येकाचा सहभाग निश्चितच महत्त्वाचा आहे. पर्यावरण संरक्षण व संवर्धन यासाठी सामाजिक सहभाग महत्त्वाचा असल्याने पर्यावरण संरक्षणाबाबत विविध उपक्रमात समाजाचा म्हणजेच आपला आणि आपल्या सहकाऱ्यांचा सहभाग वाढवणे ही काळाची गरज आहे.
पर्यावरणाच्या विविध समस्या सोडवण्यासाठी विविध प्रकारचे समाजगट निर्माण करणं हे देखील आपलं कर्तव्य आहे आणि त्यांना प्रोत्साहन आपण दिलं पाहिजे. प्रदूषण नियंत्रण कार्यक्रमात तसेच वृक्षारोपण कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने युवकांचा सहभाग वाढवून पर्यावरण संरक्षणात सक्रिय सहभाग होण्याची संधी त्यांना दिली पाहिजे. आपण त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. केवळ वृक्ष लागवड करून उपयोग नाही, तर त्या वृक्षांचं संगोपन करणं, त्यांचं उत्तरदायित्व स्वीकारणं ही देखील काळाची गरज आहे. हे उद्दिष्ट आपण साध्य केलं पाहिजे. म्हणून त्यासाठी आपला सर्वांचा सहभाग त्यामध्ये महत्त्वाचा ठरतो. पुढे आहे पर्यावरण अभ्यासाचे आंतरविद्याशाखीय स्वरूप. पर्यावरण हा विषय केवळ एका शाखेसाठी नाही, तर तो प्रत्येक शाखेसाठी महत्त्वाचा आहे आणि म्हणून त्याचं आंतरविद्याशाखीय जे स्वरूप आहे ते आंतरविद्याशाखीय स्वरूप आपण इथे अभ्यासणार आहोत. की त्यानुसार आपल्याला म्हणता येतं की विविध विद्याशाखांमध्ये किंवा विविध विषयांचा पर्यावरणाशी कसा संबंध आहे तो थोडक्यात आपण इथे समजावून घेऊया. पर्यावरणाचे इतर विषयांशी असणारे संबंध पुढील प्रमाणे आपण दाखवूया. त्यामध्ये पहिलं आहे भौतिकशास्त्र आणि पर्यावरण. भौतिकशास्त्रात ऊर्जा हा घटक महत्त्वाचा मानला जातो. ऊर्जा आणि ऊर्जेचे प्रकार, पारंपरिक ऊर्जा असेल, अपारंपरिक ऊर्जा आहे, ऊर्जेच्या वापरामुळे निर्माण होणाऱ्या समस्या इत्यादी घटकांचा अभ्यास केला जातो. याउलट पर्यावरण अभ्यासात पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी ऊर्जेची बचत कशी केली पाहिजे, ऊर्जेचा वापर कशा पद्धतीने केला पाहिजे, अपारंपरिक ऊर्जेची निर्मिती इत्यादी बाबींचा विचार हा पर्यावरणामध्ये केला जातो. यावरून भौतिकशास्त्र आणि पर्यावरण यांचा अतूट असा संबंध आपल्याला इथे दिसून येतो. भौतिकशास्त्र प्रामुख्याने ऊर्जेशी संबंधित विचार करतं आणि म्हणून पर्यावरण आणि भौतिकशास्त्र यांचा संबंध आपल्या इथे दाखवता येतो. रसायनशास्त्र आणि पर्यावरणाचा विचार करीत असताना रसायनशास्त्रामध्ये विविध रसायनांचा व रासायनिक प्रक्रियांचा अभ्यास केला जातो हे सर्वांना आपल्याला ज्ञात आहेच. तर पर्यावरण शिक्षणामध्ये रासायनिक प्रदूषणामुळे पर्यावरणाचा जो ऱ्हास होत आहे त्याचा अभ्यास केला जातो. हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचं वाढलेलं प्रमाण आपल्याला समजतं आणि त्याचा परिणाम हा पर्यावरणाच्या ऱ्हासावर होताना दिसतो. म्हणून रसायनशास्त्र आणि पर्यावरण यांचा अभ्यास निश्चितपणे होताना दिसतो, ती काळाची गरज आहे. जीवशास्त्र आणि पर्यावरण अभ्यास ज्याला आपण म्हणतो त्यामध्ये जीवशास्त्रात अभ्यासले जाणारे विविध घटक म्हणजेच वनस्पती, सूक्ष्मजीव इत्यादी पर्यावरणाशी निगडीत आहेत.
म्हणून या पर्यावरणाचा आणि या जीवशास्त्रातील अभ्यास विषयाचा निकटचा संबंध दिसतो. निसर्गातील प्राणी जीवन, विविध प्रकारच्या वनस्पती, परिसंस्था, अन्न साखळी, अन्नजाळी इत्यादी घटकांचे संरक्षण व संवर्धन कशा पद्धतीने करता येईल याचा विचार पर्यावरण अभ्यासात केला जातो. पुढचा घटक आहे किंवा पुढचा संबंध जो आपण दाखवतोय तो अर्थशास्त्र आणि पर्यावरण यामध्ये. अर्थशास्त्रामध्ये मानविक आर्थिक क्रियांचा अभ्यास केला जातो. अमर्याद गरजा आणि मर्यादित साधने यांचा मेळ घालण्याचा प्रयत्न अर्थशास्त्रामध्ये केला जातो. वाढत्या लोकसंख्येमुळे उत्पादनाची वाढीव मागणी पूर्ण करण्यासाठी मनुष्याने नैसर्गिक साधनसामग्रीचा अविचारीपणाने किंवा अमर्यादपणे वापर केल्याचं आपल्याला दिसतं. त्यामुळे पर्यावरणाच्या अनेक समस्या निर्माण होत आहेत. या समस्यांचा विचार पर्यावरण अभ्यासात केला जातो. पुढे इतिहास आणि पर्यावरण याचा काय संबंध आहे आपण तो पाहूया. इतिहासातील अनेक घडामोडींना भौगोलिक कारणे असतात आणि भूगोलाचा पर्यावरणाशी अत्यंत जवळचा संबंध आहे. ऐतिहासिक काळातील पर्यावरण आणि सध्याच्या काळातील पर्यावरण याचा तुलनात्मक अभ्यास करून सध्याच्या काळातील पर्यावरणातील समस्या व समस्या निर्माण होण्याची कारणे शोधता येतात. तसेच विविध देशांचा इतिहास अभ्यासताना त्या देशांमधील लोकसंख्या, सांस्कृतिक पर्यावरण इत्यादी विषयक माहिती मिळवता येते. ऐतिहासिक काळात झालेल्या युद्धामुळे पर्यावरणावर कसे दुष्परिणाम झाले, म्हणजेच पहिलं वर्ल्ड वॉर ज्याला आपण म्हणतो, पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध, त्याच्यामुळे कोणकोणत्या पर्यावरणाच्या समस्या निर्माण होतात हे आपल्या इतिहासातून समजतं आणि त्याचा संबंध आपण आजच्या काळाशी लावून पर्यावरणाची परिस्थिती कशी आहे याचा अभ्यास करत असतो. म्हणून यासाठी आपल्याला या इतिहासाचा आणि पर्यावरणाचा संबंध दाखविता येतो. पुढे भूगोल आणि पर्यावरणाचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. भूगोल विषयाचा आणि पर्यावरण अभ्यासाचा अत्यंत जवळचा संबंध आहे. मनुष्य आपल्या गरजा भागवण्यासाठी निसर्गातील विविध घटकांचा उपयोग करून घेत असतो. मनुष्याचे जीवन निसर्गाशी निगडीत असल्याने पर्यावरणामध्ये निसर्गामध्ये होणाऱ्या आंतरक्रियेचा मनुष्यावर प्रभाव पडतो. मनुष्य किंवा मानव आणि पर्यावरण यांच्यामध्ये होणाऱ्या आंतरक्रियेचा अभ्यास भूगोल विषयात अत्यंत काटेकोरपणे केला जातो. म्हणून भूगोल आणि पर्यावरण यांचा जवळचा संबंध आपल्या इथे आंतरविद्याशाखीय संबंध म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. त्यानंतर राज्यशास्त्र आणि पर्यावरण.
नागरिकशास्त्र आणि पर्यावरण. प्रत्येक राष्ट्राचा नागरिक हा त्या राष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा घटक असतो. आपणही आपल्या देशाचे नागरिक आहोत. राज्यघटनेने प्रत्येक नागरिकाला मूलभूत हक्क दिलेले आहेत. त्यामध्ये आरोग्यदायी पर्यावरणाचा हक्क आपल्याला आहे आणि म्हणूनच पर्यावरण हे आरोग्यप्रधान कसं होईल याचा विचार हा आपण प्रत्येकाने करण्याची आवश्यकता आहे. प्रत्येक नागरिकाने पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी काही गोष्टी स्वतःमध्ये अवलंबल्या पाहिजेत. पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी आपण काय प्रयत्न करू शकू, तर त्यामध्ये म्हणता येईल की आपल्या सभोवतालचा परिसर आपण स्वच्छ निश्चितच ठेवू शकू. वृक्ष लागवड आणि त्याचं संवर्धन करणं ही आपली जबाबदारी असायला हवी. ऊर्जेची बचत जेवढी जास्तीत जास्त करता येईल तेवढी आपण करूया. पाण्याची बचत करणे हे आपलं कर्तव्यच आहे. तळी, नद्या इत्यादींचे संरक्षण करणं हे देखील आपलं कर्तव्य आहे. सार्वजनिक वाहतुकीचा जास्तीत जास्त वापर केल्याने आपण पर्यावरणाला वाचवू शकू. कागदांचा व डब्यांचा पुनर्वापर करणे, प्लास्टिकचा पुनर्वापर करणे हे देखील आपल्यासारख्या नागरिकांचं कर्तव्य आहे आणि म्हणूनच नागरिकशास्त्र आणि पर्यावरण यांचा अशा पद्धतीने आपला विचार करता येतो. राज्यशास्त्र आणि पर्यावरणाचा विचार करीत असताना आपल्या लक्षात येतं की प्रत्येक देशाची एक शासन व्यवस्था असते, सरकार असतं. सरकारची ध्येय धोरणे, सत्ता स्पर्धा इत्यादी घटकांचा अभ्यास राज्यशास्त्रामध्ये केला जातो. प्रत्येक देशाचे शासन आपला देश प्रगत करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करीत असते. या ध्येय धोरणात आर्थिक आणि औद्योगिक धोरणे महत्त्वाची ठरत असतात. औद्योगिकरणाचा वेग वाढवण्याच्या प्रयत्नात नैसर्गिक साधन संपत्तीचा ऱ्हास होताना आपल्याला दिसतो आणि त्यामुळेच हवा प्रदूषण, वायू प्रदूषण आणि जलप्रदूषणासारख्या समस्या निर्माण होतात. या समस्या टाळून देशाची प्रगती कशी साधता येईल हे पर्यावरण अभ्यासामुळे आपल्याला समजते. कारण पर्यावरण अभ्यासात विविध पर्यावरणीय समस्यांचा अभ्यास करून त्यावर उपाययोजना शोधल्या जातात. पुढचा आहे गणित, भूमिती आणि पर्यावरण यांचा काय संबंध आहे तो आपण पाहूया. वाढती लोकसंख्या, नागरीकरण, औद्योगिकरण, तांत्रिक प्रगती इत्यादीमुळे पर्यावरणीय समस्या कशा निर्माण होत आहेत हे आकडेवारीच्या व आलेखांच्या साहाय्याने दर्शविता येते. तसेच भूमितीमधील भौमितिक आकृत्यांचा वापर पर्यावरण सर्वेक्षणासाठी केला जातो. निश्चितपणे गणित आणि भूमिती यांच्या सांख्यिकीय माहितीच्या आधारे आणि आकृतींच्या साहाय्याने लोकांना पर्यावरणाचा होणारा ऱ्हास किंवा पर्यावरणाचं महत्त्व अधिक चांगल्या पद्धतीनं स्पष्ट करून सांगितल्यास ते लवकर लक्षात येतं. म्हणून या दृष्टिकोनातून पर्यावरण अभ्यासाचा जो शाखीय दृष्टिकोन आहे, आंतरविद्याशाखीय दृष्टिकोन, तो या माध्यमातून स्पष्ट होतो. धन्यवाद. दुसऱ्या प्रकरणामध्ये आपण पुढच्या गोष्टींचा निश्चितच विचार करणार आहोत. तूर्त या ठिकाणी आपला थांबता येईल.